नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या उर्वरित 75% पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की भरपूर शेतकरी आम्हाला कमेंट करतात की दादा, आम्हाला 25% वैयक्तिक किंवा 25% अग्रिमचा पीक विमा भेटलेला आहे, मग आम्हाला उर्वरित 75% पीक विमा आमच्या खात्यामध्ये कधी येणार, हेक्टरी किती रुपये येणार आणि कोण्या पिकासाठी येणार आणि कधीपासून आमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा होणार आणि आम्हाला मंजूर झालेला आहे का नाही झाला हे सांगा. मग याच व्हिडिओच्या माध्यमातून ही संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून 75% पीक विम्याच्या वाटपाचा संपूर्ण अपडेट तुम्हाला कळेल. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम उर्वरित 75% पीक विमा कोणकोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळू शकतो हे संपूर्ण जिल्ह्याची नावे मी तुम्हाला सांगणार आहे. यामध्ये मित्रांनो, मराठवाड्यातल्या सर्वप्रथम मी जिल्ह्याची नावं घेणार आहे, ज्यामध्ये मराठवाड्यातला नांदेड जिल्हा, ज्यामध्ये मराठवाड्यातला दुसरा जिल्हा तो म्हणजे परभणी, याचबरोबर बीड जिल्हा, याचबरोबर हिंगोली जिल्हा, याचबरोबर छत्रपती संभाजीनगर, याचबरोबर लातूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक पीक विमा भेटू शकतो, याचबरोबर धाराशिव जिल्हा, याचबरोबर जालना जिल्हा, याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर छत्रपती संभाजीनगर आणि बीड जिल्हा या मराठवाड्यातल्या 8 पैकी 6 ते 7 जिल्ह्यामध्ये खरीप हंगाम 2024चा उर्वरित 75% पीक विमा मिळू शकतो. आणि याचबरोबर विदर्भ, पूर्व विदर्भातले काही जिल्हे बघूया, ज्यामध्ये बुलढाणा, वाशिम, याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर बुलढाणा जिल्ह्यातले सगळे जे काही मोठे जे जिल्हे आहेत ज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये खरीप हंगाम 2024चा उर्वरित 75% पीक विमा मिळू शकतो. कारण की त्या शेतकऱ्यांनी आपले वैयक्तिक क्लेम दाखल केले होते, पोस्ट हार्वेस्टचे सुद्धा क्लेम दाखल केले होते. याचबरोबर पुण्यश्लोक अहिल्यानगर म्हणजे अहमदनगर, याचबरोबर नाशिक, जळगाव, याचबरोबर सातारा, सांगली, कोल्हापूर, याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर अमरावती असेल, याचबरोबर अहमदनगर असेल, ते तुम्हाला सुरुवातीच्याच काही याच्यामध्ये मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचबरोबर या सगळ्या जिल्ह्याचा समावेश याच्यामध्ये आहे. इतरही जिल्ह्याचे काही नावं राहायची नावं म्हणजे जवळपास 32 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना पीक विमा मिळू शकतो आणि जवळपास एकंदरीत 34 जिल्हे आहेत. 34 जिल्ह्यापैकी 30 ते 32 जिल्ह्यामध्ये हा पीक विमा मिळू शकतो, परंतु त्या जिल्ह्यामध्ये कोण्या शेतकऱ्यांना मिळू शकतो आता याचा माहिती मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, तुम्हाला माहितच आहे की राज्यातल्या 34 जिल्ह्यापैकी जवळपास 3 जिल्ह्यामध्ये अग्रिमची अधिसूचना आहे. त्या जिल्ह्यामध्ये अग्रिमचा पीक विमा 708 कोटीचा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. त्यामध्ये हिंगोली, नांदेड आणि परभणी या 3 जिल्ह्यामध्ये अग्रिमचा पीक विमा आणि यवतमाळमध्ये सुद्धा अग्रिमची अधिसूचना होती, परंतु विमा कंपनीने ती अग्रिमची अधिसूचना फेटाळलेली आहे. त्यामुळे यवतमाळमध्ये फक्त 152 कोटी रुपयाचा जो पीक विमा आहे तो वैयक्तिक क्लेमचा पीक विमा वाटप झालेला आहे किंवा वाटप सुरू आहे. काही राहिला असेल शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सध्या वाटप सुरू आहे. परंतु राज्यातल्या उर्वरित जिल्ह्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांना वैयक्तिक क्लेमचा पीक विमा मोठ्या प्रमाणामध्ये भेटलेला आहे. जसं की लातूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हेक्टरी 30 ते 35 हजार रुपये पीक विमा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेला आहे. याचप्रमाणे ज्या ज्या शेतकऱ्यांचा आता यील्ड बेस म्हणजे ज्याला म्हणतो आपण पीक कापणी अहवाल आणि पीक कापणी अहवाल आणि पीक काढणी अहवाल, कापणी आणि काढणी वेगळ्या प्रकारचं असतं आणि जवळपास याच कापणी आणि काढणीला 75% पीक विमा आपण समजतो किंवा म्हणतो, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पीक विमा मिळत असतो पीक कापणी आणि पीक काढणीला. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचं पीक कापणी आणि पीक काढणीमध्ये यील्ड बेसमध्ये जर रक्कम दाखवत असेल तर त्या शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024चा उर्वरित 75% पीक विमा मंजूर झाला आहे असं शेतकऱ्यांनी समजावं. आता यील्ड बेसमध्ये जर तुमचा झिरो दाखवत असेल तर कदाचित विमा कंपनीच्या माध्यमातून ती चूक झाली असावी आपण असं म्हणू शकतो, कारण की ज्यामध्ये उर्वरित 75% विमा कंपनीच्या माध्यमातून पुन्हा त्याचं रिकव्हर डेटा केला जातोय अशी माहिती आपल्याला सध्या समोर येत आहे. परंतु काही शेतकऱ्यांचा यील्ड बेसमध्ये जर रक्कम दाखवत असेल 2000, 4000, 10,000, 20,000, 25,000 अशी जर रक्कम दाखवत असेल तर तुम्हाला उर्वरित 75% पीक विमा मंजूर झाला आहे असं तुम्ही समजू शकता. आणि ही रक्कम आता तुमच्या खात्यामध्ये कधी येणार हे तुम्हाला सांगतो. येणाऱ्या 12 तारखेपूर्वी म्हणजे येणाऱ्या 8 ते 10 दिवसामध्ये तुमच्या खात्यामध्ये हा खरीप हंगाम 2024चा उर्वरित 75% पीक विमा मिळू शकतो असा अपडेट आहे. 9 विमा कंपन्यांच्या माध्यमातून हे वाटप केलं जाणार आहे, ज्याच्यामध्ये युनायटेड इंडिया, SBI life, याचबरोबर HDFC Ergo, याचबरोबर बऱ्याच साऱ्या अशा कंपन्या आहेत, त्यामध्ये या विमा कंपन्यांच्या माध्यमातून हा पीक विमा वाटप होणार आहे. आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आता लवकरच आता आज किंवा उद्या मंत्रिमंडळ बैठक आहे. या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये राज्य सरकारचं खरीप हंगाम 2024 उरलेलं उर्वरित दुसरं राज्य हिस्सा अनुदान देण्यात येईल आणि नंतरच विमा वाटप होण्या पीक विमा वाटप होईल. आणि सुरुवातीचा जो काही पीक विमा होता 25% अग्रिम आणि 25% वैयक्तिक क्लेम जवळपास 3300 कोटीचा काहीतरी मंजूर झाला होता आणि त्याच्यापैकी जवळपास 2500 कोटी 2600-2700 कोटी रुपये काहीतरी वाटप झालेला आहे. राहिलेला 300 ते 400 कोटी रुपये येणाऱ्या काही दिवसामध्ये वाटप होईल अशी माहिती आपल्याला कृषी विभागाने दिलेली आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून खरीप हंगाम 2024च्या उर्वरित 75% पीक विम्याच्या वाटपासंदर्भातलं एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.